कुष्ठरोग.
काय झालंय?
कुष्ठरोग नीट झाला.
तर त्यांनी असं म्हणतात की कुष्ठरोग हा.
Leprosy.
भागोजी दादा लांबोरे हे आपलं काम सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत असतात. त्यांच्याही मनात कुठंतरी आलं की आपणही बेघर लोकांना अन्नदानाचा कार्यक्रम घ्यावा. भागोजी जयराम लांबोरे हे सर्वसामान्य कुटुंबातील एक व्यक्तिमत्व असून सदैव यांचं समाजकार्याला पाठिंबा असतो. ते राहतात ठाणे मुंबईला आणि इराणी टी म्हणून हा त्यांचा बिझनेस आहे. मदतीबाबतीत त्यांचं मन खूप मोठं आहे. त्यांनी घासातला घास देऊन आज बेघर बांधवांना मदत केलेली आहे. तर याबद्दल खरंच भागोजी दादा लांबोरे यांचं मनापासून आभार व्यक्त करतो व त्यांच्या कुटुंबाला चांगलं आयुष्य लाभो हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण पंढरपूर शहरात अन्नदान करत आहोत. तर अन्नदान करण्याचं कारण हे तसंच आहे. तर आजचं जे अन्नदान आहे, भागोजी जयराम लांबोरे, राहणार मुंबई ठाणे, तर त्यांचं इराणी टीचं काहीतरी बिझनेस आहे. त्यांनी आपल्याला फोन केला होता की मला 30-40 लोकांचं अन्नदान करायचं आहे आणि त्यांच्या या अन्नदानाची रिक्वेस्ट आपण स्वीकारून आज पंढरपुरात प्रथमच म्हणजे सुरुवातच त्यांच्यापासून झाली की आज लांबोरे यांच्या हातून पंढरपुरात अन्नदानाची सुरुवात आपण केलेली आहे. आणि त्यांच्या ज्या देणगीतनं आलेल्या स्वरूपात पूर्ण आजचा अन्नदानाचा कार्यक्रम होणार आहे. तर भागोजी जयराम लांबोरे यांची ज्या कामात अडथळा येत आहे त्या अडथळा दूर हो आणि त्यांचे प्रत्येक काम चांगल्या पद्धतीने हो आणि ज्या ज्या पोटात त्यांच्या नावाचं अन्न जाणार आहे त्यांचा आशीर्वाद सदैव त्यांच्या मागं राहो हीच पांडुरंगा चरणी प्रार्थना करतो. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया आपण पंढरपूर शहरात असणाऱ्या वैकुंठ भूमी म्हणजे स्मशानभूमीच्या परिसरात बेवारस अवस्थेत राहणाऱ्या लोकांना अन्नदान करून. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आशीर्वाद स्वरूपी भागोजी जयराम लांबोरे यांना आशीर्वाद तुमचा सदैव राहू दे मित्रांनो, एवढीच विनंती. तर मित्रांनो, जेवणाचा स्वरूप तुम्हाला दाखवतोय. जेवणामध्ये 2 लाडू आहेत, राईस आहे, वांग्याची भाजी आहे, 2 चपात्या आहे आणि डाळ तडका आहे आणि त्याच्यासोबत एक पाण्याची बॉटल आणि एक फ्रुटीची थंड बॉटल आपण देणार आहोत. तर हे सगळं लांबोरे यांच्या मदतीतनं आज अन्नदान पंढरपुरात होतंय. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा आणि जिथं गरज आहे तिथंच आपण अन्नदान करतोय, जिथं गरज नाही तिथं अन्नदान होणार नाही. ज्या लोकांना आश्रममध्ये नेणं शक्य नाहीये किंवा जे लोक सध्या आश्रमच्या कॅटेगरीत बसत नाहीये त्या लोकांना अन्नदान करतोय. कारण तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्रात मनोरुग्णाचा आश्रम नाहीये. मग मनोरुग्णाचा आश्रम नसल्या कारणानं आपण तर आश्रमला गेलो की उभा करू शकत नाही, आपला प्रयत्न चालू आहे. पण जे रोडच्या कडेला मनोरुग्ण अवस्थेत जगत असलेल्या लोकांना नक्कीच आपण अन्नदान करतोय मित्रांनो, आणि त्याच लोकांसाठी आपलं अन्नदान आहे.
पाण्याची बाटली, ही फ्रुटी.
हां, आशीर्वाद.
काय झाले हाताला?
मग कुष्ठरोग झाला.
होय.
हो, पुण्यात मी नीट झालोय.
बर.
कोंढवा हॉस्पिटलला.
बर बर.
हां.
हे जेवण.
हां, द्या ठेवा.
हा, उघडून देऊ का?
द्या.
तर मित्रांनो, त्यांचे हात पाहू शकता तुम्ही, हात दाखवा दादा.
कुष्ठरोग.
काय झालंय?
कुष्ठरोग नीट झाला.
तर त्यांनी असं म्हणतात की कुष्ठरोग हा नावाचा आजार त्यांना आहे आणि त्यांना जेवणाची खूप गरज आहे.
Leprosy.
आणि तुम्ही आश्रम लवकर का राहत नाही?
आश्रमामध्ये नाही, निगेटिव्ह आहे ना.
घेत नाही ते. बरं, ठीक आहे, असू दे, त्याच्यावर आपण बोलणार नाही, कारण आज आपला विषय आहे अन्नदानाचा, त्यामुळे आज आपण त्या विषयावर बोलणार नाही.
हो,
जेवण करून घ्या. ओके.
धन्यवाद. हां.
मित्रांनो, ज्याला अन्नदानाची गरज आहे आज खरंच त्यांना आपल्या हातून अन्नदान घडलेलं आहे. एक कुष्ठरोगी बेवारस अवस्थेत राहत आहे पंढरपूरमध्ये. त्या आजोबांना देखील आपण दररोज अन्नदान करणार आहे. मित्रांनो, अन्नदानाला तुमचा खारीचा वाटा लावा, तुमच्या नावाचं अन्नदान आम्ही नक्कीच करू. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि अन्नदानाची प्रक्रिया कशी आहे ती नक्की जाणून घ्या.
तर मित्रांनो, अशा प्रकारे खरंच ज्याला जेवणाची गरज आहे त्याला जेवण आपण देतोय. आणि हे त्या आषाढी वारीचं दर्शन रांगेचं काम आहे. त्या दर्शन रांगेतल्या एका ठिकाणी हे आजोबा बेवारस अवस्थेत आपलं आयुष्य जगत आहे. तर त्यांचा जेवणाचा विषय कसा होत असेल हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण इथनं पुढे ते उपाशी झोपणार नाहीत याची गॅरंटी मी नक्कीच तुम्हाला देतो. तुमची जरी अन्नदान करायची इच्छा असेल तर हा जो तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसतो या नंबरवर कॉल करा किंवा जीपे तुम्हाला करायचा असेल तर करा. तुमच्या नावाचं अन्नदान दुसऱ्या दिवशी लगेच केलं जाईल मित्रांनो. तर अशा गरजू व्यक्तींनाच आपलं अन्नदान होतं मित्रांनो. कसं यायचं हो, ही पाण्याची बाटली
हां.
आणि हे जेवण,
बरं.
जेवण करा बरं का.
पाणी जाईल.
आहे की त्यात पाणी?
नाही, एवढं नाही समोर समोर.
बरं देतो, दुसऱ्या अजून बाटली देतो.
बरोबर.
अन्नदान झाल्यानंतर ह्या आजोबांच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि आशीर्वाद स्वरूपी मिळालेली एक साध तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कशा प्रकारे आली. मित्रांनो, सध्या आपण अन्नदान करत आहोत नवीन बसस्थानक या परिसरात. आणि ह्या परिसरात एक अपंग गरजू व्यक्ती होती आणि त्या गरजू व्यक्तीला आपलं अन्नदान झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा एक काळजी नक्कीच घ्या, जिथं गरज आहे तिथंच आपलं अन्नदान झालं पाहिजे, एवढीच मित्रांनो विनंती. योग्य ठिकाणी अन्नदान नक्कीच करा मित्रांनो. हे जे तुम्हाला द्रोण दिसत आहेत हे 50 लोकांचं अन्नदानाचा द्रोण आणि 50 लोकांची पाण्याची बाटली आणि फ्रुटीची बॉटल आहे.
जेवण चालू आहे का? कोण दिलं? बर, जरा येईल. ओके, करा जेवण चौकाश. हा, तर मित्रांनो, हे काका जेवण करत होते, पण हातात एक वाळले भाकरीचा तुकडा होता, त्यामुळे त्यांना अन्नदान आपण केलेलं आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू वाचा.
मित्रांनो, सध्या आपण आलेलो आहोत दत्तघाट या परिसरात आणि ह्या दत्तघाट परिसरात असंख्य असे गरजू लोक असतात की ज्यांना अन्नदानाची गरज आहे आणि आपलं अन्नदान योग्य ठिकाणी होतंय का ह्याची आपण पुरेपूर काळजी घेतलेली आहे. आणि तुम्हीही अन्नदान करत असाल तर आपलं अन्नदान योग्य ठिकाणी होत आहे का ह्याची नक्कीच काळजी घ्या मित्रांनो, कारण आजची अन्नदानाची काळाची गरज म्हणजे रोडवरती जगत असलेले निराधार म्हणजे ज्याला कोणाचा आधार नाहीये अशा लोकांना अन्नदानाची गरज आहे मित्रांनो, हे नक्कीच लक्षात राहू द्या.
करा, सुरुवात करा. पाणी देतो तुम्हाला, करा सुरू.
आपलं अन्नदान खरंच गरजू व्यक्तींना होत आहे का? आपलं अन्नदान 100% गरजू व्यक्तींना होत आहे, जे आपलं पोट भरण्यासाठी आपलं घरदार सोडून कामासाठी पंढरपुरात आलेले आहेत आणि दिवसभर काम करून रोडच्या कडेला आपलं आयुष्य जगत असतात.
देतो देतो
काही अशी सुद्धा लोक मंडळी याच्यामध्ये आहे आणि यांचा अन्नाचा आधार आपण आज त्यांना दिलेला आहे. पंढरपुरात नियमित पद्धतीने अन्नदानाचा कार्यक्रम आम्ही नक्कीच घेऊ. पंढरपुरात अन्नदानाचा नियमित कार्यक्रम घेण्यासाठी मित्रांनो तुमच्या मदतीची गरज आहे आणि तुमची मदत असेल तर पंढरपुरात नियमितपणे आम्ही नक्कीच अन्नदान करू शकू. आणि ह्याच अन्नदानाचं खरी गरज कोणाला आहे हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. जे काही मंडळी तुम्हाला दिसत आहे ते अन्नदानाची गरज असलेली मंडळी आपल्या पुढे आहे मित्रांनो. नक्कीच तुम्ही अन्नदान करण्याचा प्रयत्न करा. रोडच्या कडेला आपलं संसार मांडलेले हे आजोबा आम्हाला दिसले आणि आजोबांचे तोंडातनं चार शब्द चांगले आले, जय श्रीराम.
जेवायचं का?
कारण त्यांच्या तोंडातनं हे शब्द ऐकून मला सुद्धा खूप समाधान वाटलं.
इथं जय श्रीराम,
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम. जेवण करा, आशीर्वाद राहू द्या.
धन्यवाद धन्यवाद.
वाळवंट परिसरातून बाहेर निघताच एक व्यक्ती रोडच्या कडेला बसलेले दिसले. त्यांना बघून थोडे ते चिंतित वाटले, म्हणून आम्ही त्यांना जाऊन अन्नदानाचा नियोजन केलं. पण ज्यावेळेस त्यांनी जेवण केलं त्यांनी म्हटले की खरंच मला भूक लागली होती, पांडुरंगानंच तुम्हाला जेवण घेऊन माझ्यासाठी पाठवलं आहे. मी जेवणाची वाट पाहत होतो, माझ्याकडे जवळ पैसे नव्हते आणि काय करून खावं तर तेवढी माझ्याकडे ताकद अंगात नाही, अशक्तपणा खूप आहे, तुम्हाला खरंच माझ्यासाठी देवानं पाठवलं आहे दादांनो, हे शब्द त्यांच्या तोंडून आले. त्याच प्रकारे आम्ही आता वाळवंट परिसरात आज चाललेलो आहोत आणि वाळवंट परिसरात ह्या प्रकारे आपली ही रिक्षा अन्नदान करत असते. आणि अन्नदान करताना रोडच्या कडेला एक बाबा आपल्याला दिसले. त्या बाबांना आम्ही विचारपूस केली की बाबा अन्नदानाची गरज आहे का? तर बाबाच्या तोंडून चुकून हा शब्द आला की खरंच मला भूक लागली होती आणि तुम्ही जेवण घेऊन लगेच कसा आला? आणि त्यांच्यासोबत तिथं काही त्यांचे सहकारी मित्र होते, त्यांच्यासोबत जे रोडच्या कडेला आपलं वास्तव्य करत होते, पंढरपुरात भिक्षा मागून आपलं पोट भरत होते, त्या लोकांना सुद्धा आपण अन्नदान केलेलं आहे मित्रांनो.
त्या लोकांचा कशा प्रकारे आपण अन्नदान केलेलं आहे. ही आपली जी रिक्षामध्ये 50 लोकांचं जेवण होतं, वाटत वाटत आम्ही जवळपास 20-30 लोकांचं अन्नदान केलेलं आहे आणि 100% लोकांना अन्नदान केलेलं आम्ही दाखवू शकत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल मित्रांनो. अन्नाचा एक घास जेवता आजोबांनी लगेच हात जोडला आणि सहकारी मित्राला म्हणले, अरे जेवण खूप छान आहे, जेवण माझ्या घरी सुद्धा असंच बनवत होते, तरी जेवण हे घरीच बनवलेलं आहे आणि हे घरचं जेवण आम्ही अन्नदान करत आहोत. आणि घरचं जेवण खाल्ल्यानंतर खरंच ज्या माणसाला समाधान मिळतो तो जे समाधान कुठंच मिळत नाही मित्रांनो.
आजोबा कसं आहे जेवण?
एक नंबर मध्ये आशीर्वाद आहे तुम्हाला.
त्यांचं ऐकून लगेच दुसऱ्या आजोबांना बी जेवणाला सुरुवात केली. आणि अशा पद्धतीने पाहू शकता मित्रांनो, अन्नाचं स्वरूप कसं आहे. त्याच प्रकारे 2 चपात्या, भाजी, भात, 2 लाडू आणि ह्यांनी देवाच्या पाया पडून जेवणाला सुरुवात केली आणि एक समाधान त्यांच्या चेहऱ्यावर होतं. जेवल्यानंतर जसं समाधान एका माणसाच्या चेहऱ्यावर येतं, ते समाधान ह्या आजोबांच्या चेहऱ्यावर नक्कीच होतं मित्रांनो. पुढं आम्ही वाळवंट परिसरात आलो तर एक आजोबा भीक मागत बसलेले होते आणि ते अशा प्रकारे बसलेले होते हॉटेलच्या बाजूला. त्यांच्यापाशी आम्ही गेलो आणि आजोबा भूक लागली आहे का? ते म्हणले हो, मी आता चिवडाच खात होतो, तेवढ्यात तुम्ही जेवण घेऊन आला. खरंच देवानं तुम्हाला जेवण घेऊन पाठवलं आहे. अरे वा, पाण्याची बाटलीसुद्धा आणली आहे. तर आजोबांच्या चेहऱ्यावरचं समाधान मित्रांनो तुम्ही पाहू शकता. हेच समाधान तुमच्या आशीर्वाद स्वरूपी तुमच्या मुलाबाळांना, तुमच्या कुटुंबातल्या व्यक्तींना मिळू शकतंय. नक्कीच गरजू लोकांना अन्नदान करा. गरजू लोकांपर्यंत तुमचं अन्नदान मित्रांनो नक्कीच जाईल. आणि तुम्ही अन्नदान करताना नक्की हे काळजी घ्या की गरजू ठिकाणी अन्नदान आपलं होत आहे का.
मित्रांनो, वाळवंट परिसरात आपलं जेवण वाटप सध्या सुरू आहे. हा घेऊन जावा की तुम्ही.
म्हणलं भाऊ तिथं जेवते, म्हणलं इथं नाही.
जरा तो कुठे तिकडे जेवू जावा. भाजी सांडत जेवण आहे आम्हाला आहे ते जरा पाणी बाटली घ्या की, जेवल्यावर पाणी पिणार तुम्ही. असं याच्यात भाजी आहे, भाजी असं धरा. हा, ही पाणी बाटली थांबा, ही जरा नको बरं नको, ठीक आहे चालतंय.
सध्या आपण आहोत लेबर कॉलनी या परिसरात. पंढरपुरात कामासाठी आलेले लोक या ठिकाणी राहतात. अशा प्रकारे त्यांची मुलं या भागातनं अन्नदानाची गाडी आली की पळत लगेच अन्नदान घेण्यासाठी येतात.
मँगो जावा घरी येतो.
एक एक जण या.
सरळ धर, हा कालवण आहे त्याच्यात. घरी.
इकडे द्या काका, आमचं पोरच
हळूहळू कालवण आहे.
थांबा थांबा.
अशा प्रकारे लेबर कॉलनीत राहणारे महिला असतील, पुरुष असतील, लहान मुलं असतील, हे आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी काही लोक कामाला जातात, काही लोक भंगार गोळा करून खातात. तर ही आहे लेबर कॉलनी आणि ह्या लेबर कॉलनीमध्ये आपण आपलं शेवटचं अन्नदान केलेलं आहे. इथं अशा प्रकारे कुटुंब राहतात जे आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी आपले स्वतःची गाव सोडून बाहेरच्या गावामध्ये येतात आणि रोडच्या कडाला छप्पर करून राहतात आणि आपलं पोट भरतात. अशा गरजू लोकांना मित्रांनो आपल्या हस्ते अन्नदान झालेलं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे बेघर वसाहत आहे इथं. त्याला लेबर कॉलनी पण म्हटलं जातं.
ज्या लहान मुलांना आपण अन्नदान केलं होतं ती लहान मुलं ते अन्नदान घेऊन एका झाडाच्या कडाला कसं निवांत पद्धतीने खात आहेत बघा मित्रांनो.
तर मित्रांनो, आजचं संपूर्ण अन्नदान आपलं आज पूर्ण झालेलं आहे. शेवटचं जे अन्नदान आहे आपण पंढरपुरात असलेल्या लेबर कॉलनी या परिसरात आपण आज अन्नदान सुद्धा केलेलं आहे. तर पंढरपुरात ज्या ठिकाणी गरज वाटली की त्या व्यक्तीला खरंच जेवणाची आणि अन्नाची गरज आहे, अशा ठिकाणी आज आपण अन्नदान केलेलं आहे. तर हा अन्नदानाचा आगळा वेगळा उपक्रम जो आपण पहिल्यांदा राबवलेला आहे, कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला देखील अन्नदान करायचं असेल तर हा जो तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसतोय त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आणि आजचं अन्नदान संपन्न झालेलं आहे भागोजी जयराम लांबोरे यांच्या हस्ते इराणी टी ठाणे मुंबई या परिसरातले हे दादा आहेत. तर आजचं अन्नदान पूर्ण करून खरंच आज बरं वाटलं आणि त्या दादाला पण नक्कीच आशीर्वाद मिळेल. अन्नदानाचा कार्यक्रम कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.